रडू नको तान्ह्या बाळा, जन्म तुझा हसण्यासाठी, अशा प्रकारचं म्हणत एका तीस दिवसाच्या फेकून दिलेल्या नकोशा मुलीला उचलून घेणारे हात हे परळीचे होते. आज तब्बल बावीस वर्षानंतर साता समुद्रापारवरून जर्मनीहून ही नकोशी झालेली मुलगी परळी येथील वैद्यनाथ मंदिरात आपल्या आई वडिलांच्या शोधात परतली. हा प्रसंग अतिशय भावनिक अशा प्रकारचाच होता. गेल्या बावीस वर्षापूर्वी या मुलीला तीस दिवसाची असतानाच वैद्यनाथाच्या दारात सोडून देण्यात आले होते. देव तारी त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणे प्रभू वैद्यनाथाच्या कृपेने या मुलीचे पालनपोषण झाले आणि साता समुद्रापार तिचे जीवन हे सेटल झाले. मात्र तरीही या मुलीच्या मनात आपल्या मूळ आईला भेटण्याची भावना मात्र जिवंतच राहिली. आज एकवीस वर्ष वय असलेली ही नेहा असान्ता नावाची मुलगी आपल्या फॉरेनर आई-वडिलांसह परळी येथे आई-वडिलांच्या शोधात दाखल झाली. मला कोणत्या ठिकाणी टाकण्यात आलं होतं ती जागाही तिने पाहिली. वैद्यनाथ मंदिरातील परिसरामध्ये टाकण्यात आलेली ती जागा बघताच ती अतिशय भावनिक झाली. त्याचप्रमाणे वैद्यनाथ मंदिराचे त्यावेळेसचे व्यवस्थापक विनायकराव खिस्ते, ज्यांनी पहिल्यांदा ह्या मुलीला ताब्यात घेऊन पोलिसांकडे व नंतर पंढरपूरच्या आश्रमात सुपूर्द केले होते, ते विनायक खिस्तेही यावेळी होते. त्यांनाही आपले अश्रू अनावर झाले. साता समुद्रापार आपल्या मूळ आईच्या शोधात आलेल्या या मुलीला तिची आई शोधण्यासाठी मदत करा असे आवाहन ॲडव्होकेट अंजली पवार पुणे यांनी केले.
त्यांना ती मुलगी सापडली होती आणि त्यांनी पुढील सगळी कायदेशीर प्रोसेस पूर्ण करून ती मुलगी पंढरपूरला नवरंगे बालकाश्रमात ठेवली आणि तिथून पुढे प्रीत मंदिरला गेली. तर या मुलीच्या पालकांनी तिचे आई वडील किंवा काही ज्यांना सापडली त्यांना शोधता येत आहे का हे साठण्यासाठी तिची केस माझ्याकडे आल्यानंतर दोन हजार वीसला मी पहिल्यांदा नोव्हेंबरमध्ये इथे आले होते. किस्ते काकांना शोधून काढलं, त्याच्यानंतर पोलीस रेकॉर्डमधले जे काही तिच्या बाबतीतली एफ आय आर आहे ती शोधून काढली. ए एस आय पुरी म्हणून होते त्यावेळेस तपास अधिकारी, त्यांनाही शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु ते मयत झाल्याचे समजले. आणि त्यानंतर मग आज या आम्ही ती स्वतः इथं आलेली आहे या मंदिरामध्ये, जिथे ती सापडली होती ती जागा तिने पाहिली, तिथे बसली ती. आणि किस्ते काकांना भेटल्यानंतर ती खूप इमोशनल झाली होती, रडली ती त्या याच्यामध्ये. आज आम्ही असं अपील करतोय या भेटीच्या माध्यमातून की तीस दिवसाची मुलगी होती ती जेव्हा आईने तिथं ती आई किंवा कोणी नातेवाईक असेल जे कोणी सोडून गेलेत ते, याचा अर्थ तीस दिवस ती घरामध्ये होती. कुणीतरी नातेवाईक असतील, आई वडील असतील, अजूनही जिवंत असतील, तर आम्ही त्यांना अपील करतोय की त्यांनी पुढे या आणि तुम्ही तिचे आई वडील आहेत की नाही ते किंवा कोणी नातेवाईक असेल तर ते आप सांगाल आणि आम्हाला अशा पद्धतीने मदत कराल, जेणेकरून ती मुलगी तिच्या फॅमिलीला भेटेल.
आज ज्या मुलीने स्पॉट बघितलं तिला काय वाटलं, काय तिची भावना काय होती?
ती इमोशनली खूप हे झाली आहे, म्हणजे तिला आता काहीच सुधरत नाही आहे. इमोशनली खूप ती ओ आता मराठी शब्द एकदा आठवत नाही, पण तिच्या इमोशन सगळ्या खूप जागा झाल्या आहेत आणि ती थोडीशी दुःखी आहे की आई वडील सापडलेले नाहीत या सगळ्या गोष्टीमध्ये. तर ते म्हणून ते आम्ही अपील करतोय की जर कोणाला माहीत असेल तिचे आई वडील कोण आहेत तर त्यांनी प्लीज पुढे यावं आणि पुढील मग हे करून डी एन ए वगैरे करून आपण पुढची सगळी प्रक्रिया पूर्ण करता येईल आणि तिची भेट घडवून आणता येईल.
तुम्ही पाहिलं असेल की एक सेटल लाईफ मिळाल्यानंतर आपण एक सॅटिस्फाय असतो, पण या केसमध्ये थोडंसं वेगळं पाहायला मिळतंय. ती आज आईच्या शोधात, वडिलांच्या शोधात इथे पोहोचलेली आहे. अ, तुम्ही तिच्यासोबत चर्चा केली असेल, काय भावना व्यक्त केल्या तिने आतापर्यंत या सगळ्या गोष्टी?
ॲक्च्युली आपण म्हणतो परदेशात मूल दत्तक गेलंय म्हणजे सेटल्ड असेल किंवा काय असेल. आपल्याला प्रत्येकाला आपलं मूळ कोण आहे, काय आहे, आई वडील कोण आहेत, आजी आजोबा कोण आहेत, पणजी पंजोबा कोण आहेत, हे सगळं माहिती असतं. पण या मुलांना असं काहीच माहीत नसतं. आणि U N C R C म्हणाल किंवा इंडियन कॉन्स्टिट्यूशन असेल म्हणाल की त्यांनी प्रत्येकाने अधिकार दिला आहे की प्रत्येक मूल हे त्याच्या आईवडिलांनी त्याला वाढवणं हे गरजेचं आहे. पण या मुलांच्या बाबतीत तसं होत नाही. आणि म्हणून मी कोण आहे, माझे आई वडील कोण आहे, मी कुठून आलोय, माझी कल्चर काय आहे, संस्कृती काय आहे, माझ्या समाजातले लोक कसे आहेत, कसे राहतात, कसे खातात, काय करतात, हे सगळं माहिती करून घेण्याची आणि त्यांना भेटण्याची जी नाळ म्हणतो आपण, ती नाळ तुटलेली नसते आणि ती नाळ जोडण्यासाठीच ती आज इथं आली.
आता या संपूर्ण प्रकरणामध्ये शेवट पुढचा नेमकी स्टेप काय असणार आहे, काय करणार आता? म्हणजे तिचे आई वडील आणखी भेटलेले नाही तिला.
आम्ही शोध शोधकार्य हे पुढे चालूच राहील आणि बघू आता आठ जूनला सापडली, एक महिन्याची मूल होती, म्हणजे मे मध्ये तिचा जन्म झालेला आहे दोन हजार दोनला. तर कोणाला तरी काहीतरी माहिती असेलच आणि प्रत्येकाला माहिती असतं की आपल्या घरातलं मूल किंवा शेजारच्याचं मूल जर दिसत नसेल तर कुठेतरी सोडून आले काय आले काय सांगोपांगी चर्चा होतेच. तर कुणीही ऐकली असेल, कोणाला माहीत असेल तर प्लीज पुढे या आणि आम्हाला कळवा. Thank you.
काय नेमकं हे होतं? आता ती मुलगी आली आहे, तुम्हाला कधी दिसली होती पण ती?
आ आठ जून दोन हजार दोनला सकाळी सात
थांबा, परत सांगा एकदा, परत सांगा. थांबा, कट नको. हा, परत सांगा.
आठ जून दोन हजार दोनला सकाळी सात वाजता
हम्म.
झाडणारी बाईनं सांगितलं की लहान मूल तिथं आज कोणतरी सोडून गेलं आहे म्हणून. आणि मग त्याचा रिपोर्ट पोलीस स्टेशनमध्ये आमच्या सेक्रेटरी साहेबांनी दिला. पुन्हा दवाखान्यामध्ये घेऊन औषधोपचार केले. डॉक्टर प्रमाणपत्र दिलं की प्रकृती चांगली आहे म्हणून. आणि मग पुन्हा मग पोलीस आपापल्या पुढील कारवाई केली.
अ, त्यावेळेस काय परिस्थिती होती नेमकी? तुम्ही ज्यावेळेस बघितलं होतं काय परिस्थिती नेमकी काय होती?
आज तुम्ही सकाळी पाहिली ना जागा,
हा, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा बघितलं होतं त्यावेळेसची परिस्थिती नेमकी काय होती?
नाही त्यावेळेस ती परिस्थिती तिनं वाकळ असते ना जुन्या काळातली, ती वाकळ करून तिच्या आईनं पांघरून स्तनपान करून तिला झोपविलं. तर पण झाडणाऱ्या बाईनं सात वाजता ती येते, ती आल्यावर सांगितलं माझा मुक्काम इथंच होता. तर तिने येऊन मला सांगितलं की बुवा असं असं आहे. मग आम्ही सेक्रेटरी साहेबाला फोन करून सांगितलं.
ते आज ते आले होते तुमच्याकडे, काय चर्चा काय झाली नेमकी?
कोणती
चर्चा काय झाली आज आल्यावरती?
ठाण्यावर चर्चा झाली की बुवा बेवारस आहे, ते प्रकृती चांगली आहे, आम्ही पुढील कारवाईसाठी पत्र दिलेले आहे.
त्यावेळेस जी मुलगी बघितली, आज ती तुम्ही मुलगी बघितली, काही जा- काही बोलणं झालं, काही असं काही झालं?
आज तर नाही, आज पुन्हा काही नाही.
काय वाटलं मुलीला आज तुम्हाला भेटून? तिच्या भावना काय होत्या?
हा, आज मुलीला तिला आनंद झाला आणि मला
हम्म.
तर फराळसून खास भेटण्यासाठी आली. त्यांचे पूर्ण परिवारही आला, आई वडील ज्यांनी दत्तक घेतलं ते.
समोर
त्यावेळेस किती दिवसाची मुलगी सापडली होती तुम्हाला?
हा,
किती दिवसाची मुलगी होती ती त्यावेळेस?
किती दिवसाची सापडली होती त्यावेळी?
त्यावेळेस तीस दिवसाची डॉक्टरांनी सांगितलं.
बरं, आता काय वाटतंय, काय भावना आहेत तुमच्या, भावना काय आहेत नेमक्या?
आमचं काही नाही, ते, ते सुखात राहावं एवढंच आम्हाला वाटतं.
Beaucoup d'émotions. C'est- Après, je suis très contente d'avoir euh, retrouvé Auguste. C'est euh, très émouvant et vingt et un ans euh, auparavant, il a quand même su me, me retrouver et, et là, vingt et un ans plus tard, euh, je le retrouve. Je suis très contente euh, d'être ici, de pouvoir retrouver euh, là où j'étais. J'aimerais euh, pouvoir euh, essayer de retrouver ma, ma famille, donc euh, j'aimerais bien avoir de l'aide.